नमस्कार. बर्फीचे अनेक प्रकार बाजारात मिळतात, पण स्वतः बनवून खाल्लेल्या पदार्थाची मजाच वेगळी असते. शिवाय आपल्याला आवडेल ते जिन्नस टाकून आपण ते बनवू शकतो. तर त्यातलीच gajar Barfi मी बनवली आहे आणि अगदी घरचेच दोन तीन इन्ग्रेडियंट त्यात वापरलेले आहे आणि अगदी तुपाचाही वापर खूप कमी केलेला आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून दहा ते बारा दिवस तुम्ही ही बर्फी एन्जॉय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक ते दोन मोठे चमचे तूप टाकायचं आहे, साजूक तूप, आणि त्याच्यात आपण एक कप बेसन टाकलं आहे आणि हे बेसन पीठ आपल्याला मंद गॅसवर अगदी छान त्याचा सुगंध येईपर्यंत आणि थोडासा तपकिरी होईपर्यंत तो भाजून घ्यायचा आहे. बेसन पीठ भाजताना तो सतत हलवत राहायचा, म्हणजे तो खाली करपणार नाही. आणि इथे जे आपण साजूक तूप वापरले त्याची सुद्धा रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. घरच्या घरी साजूक तूप सोप्या पद्धतीने कसं बनवायचं. आता त्याच कढईत आपण दोन चमचे साजूक तूप टाकलं आहे आणि अर्धा किलो गाजराचा किस टाकला आहे. तो वजनाने चारशे ग्रॅम भरला किसून झाल्यावर. त्या त्यासोबतच एक किंवा अर्ध्या बीटाचा किस टाकला आहे, त्याने रंग खूप छान येणार आहे आपल्या रेसिपीला. आणि ते एक दोन मिनिटं आपण तुपावर छान परतून घ्यायचं, त्यामुळे त्यातलं थोडं पाणी उडून जाईल. त्यानंतर आपण दोन दिवसाची जमवलेली दुधावरची ताजी साय टाकायची आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे थोडं शिजवून झालं की मग त्याच्यात आपण दोन तीन चमचे दूध पावडर थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घेतली होती आणि ती टाकायची आहे, कारण आपण इथे खवा नाही वापरणार आहोत. त्याला एक सबस्टिट्यूट म्हणून आपण दूध पावडर वापरलेली आहे आणि ते झाकून आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं. हे मिश्रण थोडं घट्ट होण्यासाठी चार ते पाच मिनिटं लागतील. त्यानंतर आपण थोडंसं ओलसर असेल मिश्रण तेव्हा त्याच्यात भाजून घेतलेलं डाळीचं पीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित एक दोन मिनिटं ते परतून घ्यायचं, म्हणजे छान ते एकजीव होणार आणि ते थोडंसं घट्ट व्हायला लागेल. तेव्हा ह्या स्टेजला त्याच्यामध्ये सव्वाशे ग्रॅम साखर टाकली आहे मी. तुम्ही दीडशे ग्रॅम सुद्धा टाकू शकता गोड जास्त हवा असल्यास, किंवा साखरेऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे परत पातळ व्हायला लागलं आहे, साखर विरघळायला लागली तेव्हा, आणि हे आपण आता झाकून परत चार ते पाच मिनिटं शिजवायचं याला, पण आधीमध्ये हलवत राहायचं जेणेकरून ते खाली करपणार नाही. आणि पदार्थ शिजवत असताना गॅस लो टू मिडियमच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही. किंवा तुम्ही तुमची कढई जर पातळ असेल तर खाली तुम्ही तवा सुद्धा त्याच्या खाली ठेवू शकता. आणि हे बघू शकता आता तुम्ही छान रंगही आला आहे आणि हे बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. तेव्हाच त्याच्यात आपण आता हिरव्या वेलचीची पूड आणि तळून घेतलेले काजू बदामाचे काप टाकले आहे. आणि हे कढई सोडायला लागलं ना की समजायचं की हे तयार आहे. आता हे बघा, आता कढईला अजिबात चिकटत नाही आहे, तेव्हाच हे आपण कढईतून काढून घ्यायचं आहे आणि तूप लावलेल्या प्लेटमध्ये असं थापून घ्यायचं व्यवस्थित. जेवढी जाडी तुम्हाला याची बर्फीची हवी आहे तशी ती थापून घ्यायची, जाड किंवा पातळ. किंवा कढईतून थोडं मिश्रण हातावर घेऊन त्याचा गोल असा बारीक पेढा करून बघायचा, ते बोटांना चिकटत नसेल तर तेव्हा सुद्धा तुम्ही अंदाज लावू शकता की हे मिश्रण तयार आहे थापण्यासाठी. आता वरून मी याला गार्निशिंग म्हणून काही काजूचे तळून घेतलेले काप लावले आहे आणि थोडेसे मगज लावले आहे. तुम्ही इथं पिस्ता, तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट लावू शकता. आता ही बर्फी अशीच बाहेर दोन तीन तास सेट होऊ द्यायची, किंवा तुम्हाला घाई असेल तर फ्रीजमध्ये एक तासभर सेट होऊ द्यायची आणि मग कट करून घ्यायची. तयार आहे आपली gajar Barfi. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.